श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे मराठी शिवपुराण वास्तू टिप्स या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण पशुपती व्रत कसे करावे हे पाहणार आहोत. पशुनाथ म्हणजे देवादिदेव महादेवांचेच आहेत. पशुनाथांचे व्रत कसे करायचे हे आपण आज व्यवस्थित पाहणार आहोत. पशुपती व्रत ज्यांनी ज्यांनी केलेली आहे, म्हणजे पुरुष असो किंवा स्त्री असो, ज्यांनी ज्यांनी केलेले आहेत त्यांच्या मनोकामना इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आता पशुपती व्रत कसे करायचे याच्याबद्दल आधी व्यवस्थित आपण माहिती घेऊयात. आपण सगळ्यात महत्त्वाचे पशुपती व्रत का करावे एक लक्षात ठेवा. आजच्याच म्हणजेच असेही माझे महादेव भक्त आहेत की ज्यांच्या आयुष्यात खूप अडचणी चालू आहेत, खूप संकटं आहेत, त्यांना काय करावे सुचत नाही आहे. म्हणजेच अशा पण महिला आहेत की ज्यांचे डिवोर्सपर्यंत लग्न गेलेले आहे, लग्न जमत नाही आहे, मुलं बाळं होत नाही आहेत, एखादी तुमच्या लग्नाची रिलेटेड म्हणजेच तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं पटत नाही आहे, तुम्ही माहेरी आलेला आहात, डिवोर्सपर्यंत तुमची केस गेलेली आहे, तुमच्या घरावर खूप कर्ज आहे, त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही आहे. मार्ग मिळत नाही याचा अर्थ देव वरतून येऊन तुम्हाला काही त्या कर्जातून नील करणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पशुपती व्रताचा प्रभावशाली व्रत करायचे आहे. एखादे आपत्कालीन दुःख आणि आपत्कालीन संकट आहे त्याच्यातून काही केल्याने आपण सुटत नाही आहे. तो भरण्यासाठी तिसरा खड्डा किंवा दुसरा खड्डा असे खड्डे खोलतच चाललेलो आहोत. तो भरून काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा हे व्रत करायचे आहे. या तुमच्या समस्यावर एकच मत आहे माझं, प्रभावशाली सेवा म्हणजे देवादिदेव महादेवांचे हे प्रभावशाली व्रत आहे, ज्याला पशुपती व्रत म्हणतात. आपल्याला माहीत आहे भोलेनाथ अतिशय भोळे आहेत, भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून धावून येणारे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचे की पशुपती व्रत कधी करावे मला सांगा. आपत्ती जेव्हा आपल्याला आयुष्यात दुःखाचंच तेव्हा कधी सांगून येते, कधी कुठे केव्हा येते, तसं सांगेल की तुम्हाला जर पशुपती व्रत करायचं असेल तर अर्थात तुम्ही ते कधीही कोणत्याही पक्षातील, कोणत्याही महिन्यातील, कोणत्याही पक्षात करू शकता. हे व्रत श्रावण महिन्यातच करावे असे काय नाही. पंधरवाड्यातील शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष या कुठल्याही दिवशी म्हणजेच सोमवारपासूनच हे व्रत करायचे आहे. हे व्रत तुम्ही सोमवारच्या उद्याच्या सोमवारपासूनही करू शकता. म्हणूनच मी आज व्हिडिओ केला आहे. एक सांगायचं आहे, हे जीवनात आहे की जो कोणी श्रद्धेने करतो त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच. एवढंच प्रभावी व्रत आहे. 5 सोमवार हे व्रत करायचे आहेत. फक्त एक सांगायचं आहे, यथाशक्ती यथाभक्ती मनात भाव ठेवून नक्कीच भोलेनाथ आपल्याला मनातील इच्छा पूर्ण करतील, यात शंका नाही. हे व्रत कोणत्याही सोमवारी करायचे आहे. या व्रताचे व्रत करणे खूप सोपं आहे, पण याचे नियम आहेत जे कटाक्षाने पाळायचे आहेत. नियमानुसार तुम्ही लक्षात घ्या म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळते. सगळ्यात महत्त्वाचे, हे व्रत मंदिरातच करायचे आहे. तुम्ही म्हणाल, ताई मंदिरातच का? कारण आपल्याला माहीत आहे घरी केलेली सेवा आणि मंदिरात केलेली सेवा याच्यात खूप फरक असतो. असं म्हणतात की मंदिरात केलेल्या सेवेमध्ये किंवा भोलेनाथाची जेव्हा आपण सेवा करतो याचं फळ खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं आणि मंदिरात जेव्हा ही सेवा करते तेव्हा खूप positivity आपल्यात येते आणि घरात गेल्यानंतर अर्थात फरक पडतो. मंदिरात नेहमी आरती, मंत्र, स्तोत्र, आरत्या चालू असतात, तेव्हा तेवढीच positivity असते. घरात त्याचप्रमाणे जर कमी असतं. आता तुम्ही म्हणाल, ताई आमच्याकडे मंदिर नाही, तर हे व्रत तुम्हाला मंदिरातच करायचं आहे, दुसरा दुसरा कुठेही नाही. मंदिरात तुम्हाला हे व्रत करायचे. याच्यात अटीमध्ये मला नंतर सांगते. आता मी तुम्हाला फक्त सोमवारला कसे हे व्रत करायचे. सकाळी उठून, प्रत्येक सोमवारी सकाळी उठून शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करावे. वस्त्र तुमच्याकडे पांढरे वस्त्र नाहीत असं करू नका, एक तरी कोणता आपल्याकडे असतो की नसेल तर maroon cream off white colour असाही कलर असला तरी चालेल. सकाळी उठून तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाच्या मंदिरात जाताना आपण जेव्हा श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिरात जातो आणि जेव्हा त्याची आराधना करतो, त्याची सेवा करतो, तेव्हा काय काय घेऊन जातो? पाणी घेऊन जातो, त्याचबरोबर पंचामृत. पंचामृत खूप महत्त्वाचे आहे. तसेच पाणी, पाण्याचा एकच तांब्या देवादेव महादेवांना अर्पण केला तर आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. असे नाही की आपल्याला नैवेद्य पदार्थ घेऊनच जावे असं नाही, एकही तांब्या आपल्याला पाण्याचा अर्पण केला तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर चला, एक एक तांब्या पाणी, पंचामृत, दूध, बेलाचे एक पान, भगवान शंकरांना अतिप्रिय असणारे 108 बेलाचे पान असतात. 108 आपल्याला जमत नसेल तर एकही चांगले बेलाचे पान नेले तर अतिउत्तम. आपण जेवढे यथाशक्तीने आपण ही पूजा करू तेवढे देवादिदेव महादेव आपल्याला लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुम्हाला धोत्राचं एक फळ आणि एक फूलही घेऊन जायचे आहे. तुम्हाला माहिती आहे का, भगवान शिवशंकरांना धोत्राचे फळ आणि फूल अतिप्रिय आहे. तो दुसऱ्याचं फूल भेटलं तरीही चालेल, फळ भेटलं तरी चालेल, पण कोणीतरी पांढरा फूल आपण घेऊन जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात गंगाजल मिळून जाईल. त्याचबरोबर भस्म घेऊन जायचे आहे. भस्म नसेल तर आपल्याला इबीत, जे पांढरं इबीत असतं ते घेऊन गेला तरी चालेल. या व्रतात लाल चंदन, लाल चंदनाचाही खूप प्रभावशाली उपाय आहे, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. लाल चंदनाचे खूप खूप उपाय आहेत. आपल्याला एकच आरती आणि एकच त्याच्यामध्ये तुपाची फुलवात लावलेली घेऊन जायचे आहे. तसेच आपल्याला कापूर, अगरबत्ती हेही घेऊन जायचे आहे. घरात जे फळ एक अवेलेबल आहे तेही घेऊन गेलं तरी चालेल. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा मंदिरात जाल तेव्हा आधी पाण्याने लिंगावरती अर्पण करायचे आहे, नंतर दुधाने अर्पण करायचे आहे, नंतर पंचामृत अर्पण करायचे आहे आणि परत पाण्याने स्वच्छ लिंग धुवून काढायचे आहे. परत पाण्याने असे केल्यानंतर भगवान श्री शिवशंकरांचा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करायचा आहे. तुम्हाला जर जाप इथे कुठलाही ग्रंथ जाप करताना इथे कुठलाही आपल्याला ग्रंथ किंवा पोथी पुराण वाचायचं नाही, फक्त ओम शिवाय किंवा ओम नमः शिवाय या ग्रंथाचा जाप फक्त करायचा आहे. हे सगळं अभिषेक झाल्यानंतर तुम्ही एक बेलपत्र अर्पण करू शकता. शक्यतो 108 बेलाचा खूप मान आहे. देवाधिदेव महादेवांना प्रत्येक गोष्ट 108, 1008 अशी बेलपत्र अर्पण करतात. हे बेलपत्र अर्पण करताना देवाधिदेव महादेव आपल्याला लगेच प्रसन्न होतात. नंतर भगवान श्री शंकरांना जे इबीत आहे त्या इबिताचं त्रिकुंड लावायचं आहे. ते त्रिकुंड लावताना आधी दोन बोटांनी वडायच्या रेषा आहेत, नंतर तिसरं रेष वडायचे आहे आणि त्याच्यावरती ओम काढायचे आहे. हे त्रिकुंडाचे तुम्हालाही व्यवस्थित नंतर माहिती सांगेन मी, त्रिकुंडच का ओढलं जातं आणि कशा पद्धतीने ओढलं जातं याच्यावर मी नक्की नंतर व्हिडिओ बनवेन. हे सगळं झाल्यावर ते ताट तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला फलाहार करायचा आहे. आधी जेव्हा जाल तेव्हा फलाहार करायचा नाही, म्हणून सकाळी उठून तुम्हाला आधी भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचे आहे, नंतरच घरी आल्यानंतर फलाहार करायचा आहे. तुम्हाला कुठलीही पांढरी वस्तू खायची नाही किंवा चहा प्यायचा नाही. प्यायचाच असेल तर तुम्हाला कोरा चहा प्यायचा आहे. दुधाचा कुठलाही पदार्थ त्या दिवशी सेवन करायचा नाही, फक्त फलाहारच करायचा आहे दिवसभर. जेव्हा तुम्ही 5 सोमवार करणार आहात तर त्याच 5 सोमवारी तुम्हाला सकाळी मिठाचा किंवा तिखट काहीच खायचं नाही करायचं. हे झाल्यानंतर दिवसभर तुमचं मन जेवढं शुद्ध आहे त्याच्याबद्दल, म्हणजे तुमचं शरीर एवढं शुद्ध असतं तेव्हा तुमचं मनसुद्धा तेवढं शुद्ध ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, कोणालाही वाईट हिनायचं नाही, वाईट बोलायचे नाही. फक्त ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर प्रदोष समय म्हणजे आपल्याला माहीत आहे, जेव्हा आपण प्रदोष व्रत करतो तेव्हा आपण त्यांच्या भगवान शंकरांची पूजा करायची असते. आणि जेव्हा पशुपती व्रत तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला संध्याकाळी ही भगवान शंकराची पूजा करायची आहे. जे ताट तुम्ही सकाळी घेऊन गेला आहात तेच ताट संध्याकाळी घेऊन जायचे आहे. जे ताटात सकाळी घेऊन गेला आहे ते सर्वच, पण त्याच्यामध्ये 2 वस्तू ॲड करायच्या आहेत. तुम्हाला 6 दिवे आणि एक गोड पदार्थ, कुठलाही गोड पदार्थ स्वीट बनवलं तरी चालेल. एखादी स्वीट डिश घेऊन जायचं आहे. तुम्ही शिरा घेऊन जाऊ शकता. या 5 सोमवारमध्ये तुम्ही कधी शिरा घेऊन जाऊ शकता, तुम्ही मिठाई घेऊन जाऊ शकता. फक्त शेवटच्या दिवशी, 5व्या दिवशी याचे उद्यापन आलं पण काहीच नाही. शेवटच्या दिवशी फक्त तुम्हाला शक्य असेल तर सुरमा, आपल्याला माहीत आहे सुरमा करतो, जे तूप, गूळ आणि चपातीचा काला असतो तो भगवान शंकरांना अतिप्रिय असतो, म्हणून तो तुम्हाला शेवटच्या दिवशी घेऊन जायचा आहे, बाकी काहीच नाही. आणि यथाशक्ती एखाद्या गोरगरिबाला दान करायचं आहे किंवा महादेवाच्या मंदिरात तुम्हाला दान करायचं आहे. तो 5ही सोमवार तुम्हाला गोड काहीतरी संध्याकाळी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर 6 तुम्हाला दिवे घेऊन जायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचे 6 दिवे पहिल्या सोमवारी तुम्ही जे 6 दिवे घेऊन जाणार आहात, मग तुम्ही कणकेचे करा, तुम्ही पण पंतीचे करा किंवा बाजारात जे जे छोटे छोटे दिवे मिळतात ते घ्या, पण तुम्ही 6च्या 6 दिवे पहिल्या सोमवारपासून शेवटच्या सोमवारपर्यंत तेच घेऊन जायचे आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे लावायचे आहे. जर तुम्ही पहिल्या सोमवारी जर पंचायत घेऊन गेलात तर नंतरच्या 5ही सोमवारी घेऊन जायचे आहे. सकाळी आपण अभिषेक केलेला असतो, आपण संध्याकाळी अभिषेक न करता एक तांब्या पाणी अर्पण करून जो जे दिवे घेऊन गेलेले आहेत ते दिवे 6च्या 6 दिवे तिथे लावायचे आहेत. फक्त 5 दिवे लावायचे आणि एक दिवा ताटात घ्यायचा आहे आणि जो गोड पदार्थ नेलेला आहे त्यातले 2 भाग, सगळा भाग तिथंच ठेवून फक्त त्याचे 3 भाग करून 2 भाग देवाधिदेव महादेवाजवळ ठेवून एक भाग आपल्याला आपल्या ताटात माघारी घेऊन यायचा आहे. तो प्रसाद म्हणून आपल्या घरी आणायचा आहे. जे 5 दिवे लावलेले आहेत त्यातला एक दिवा आपल्याला घरी घेऊन येऊन जेव्हा तुम्ही घरात प्रवेश कराल तेव्हा पूजा करून याल तेव्हा तो दिवा तुमच्या उजव्या बाजूला, दिशा वगैरे नाही, तुमच्या उजव्या बाजूला तुमच्या उजव्या हाताला आत तुम्हाला प्रवेश करताना लावायचा आहे. नंतरच घरात प्रवेश करायचा आहे. एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्यांच्यानंतर संध्याकाळी तुम्ही वरण भात, भाजी पोळी काही असेल ते पदार्थ खाऊ शकता. पण त्याच्या अगोदर जो आपण महादेवाच्या मंदिरातून एक भाग आणलेला आहे तो सेवन करायचा आहे. नंतर बाकीचे सगळे पदार्थ खायचे आहे. असे केल्यानंतर नंतरच्या सोमवारही तुम्हाला त्याच मंदिरात जायचे आहे आणि अशीच पूजाविधी मनापासून करायची आहे. असे 5 सोमवार तुम्हाला मनापासून मनोभावे पूजा करायची आहे. तुम्ही म्हणाल ताई सगळेच महादेवाचे मंदिर तर एकच आहेत, पण हा त्याचा नियम आहे की पहिल्या दिवशी तुम्ही ज्या भगवान शंकराच्या मंदिरात जाणार आहात पुढचे पाचही सोमवार तुम्हाला त्याच मंदिरात जायचे आहे. दुसरे म्हणजे महत्त्वाची गोष्ट, ज्या घरात पहिल्या सोमवार सुरू केला आहे पुढचे पाचही सोमवार त्याच घरात करायचे आहेत. कारण आपण जेव्हा देवाधिदेव महादेवांची सेवा करतो तेव्हा ताई आमचं घर आहे, दुसरं भाड्याचं घर आहे, शिफ्ट होणार आहोत असे चालणार नाही. जे आपण पहिल्या सोमवारी ज्या घरात पूजा केलेली आहे ते पाचही सोमवार त्याच घरात करा. जर तुम्ही भाड्याने राहत असाल आणि नंतर शिफ्टिंग झाले असेल तर तो सोमवार सोडून देऊन ज्या शिफ्टिंग झालेल्या घरात तिथून पहिल्या सोमवारपासून तुम्हाला व्रत करायचे आहे. या व्रताची पौराणिक म्हणजे शिवपुराणातच नियम आहेत. जर माहेरी महादेवाची सेवा करत आहात तर तुम्हाला त्याचे पालन करायचे आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला सांगितलं पहिल्या सोमवारी जे दिवे घेऊन जाणार असाल तेच दिवे तुम्हाला सकाळी फलाहार करायचे आहे. संध्याकाळी तुम्ही काही खाऊ शकता. प्रकाश काळी तुम्हाला परत एकदा भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पूजा अर्चा कशी करायची आहे. एकच मंदिर असावं. आता हे सगळं झाल्यानंतर सगळे नियम तुम्हाला मी सांगितलेले. कुठल्याही प्रकारचं आपण जेव्हा सुरुवात करतो यथाशक्ती यथाभक्तीने आपण जेव्हा करतो तेव्हा ते आपल्या देवाधिदेव महादेवा देव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. भगवान शंकरांना म्हणून आपल्या मनातील सर्व प्रार्थना बोलून दाखवायची आहे. ते केल्यानंतर आपल्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत ते देवाधिदेव भोलेनाथ आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.